बीड जिल्ह्यातलं राजकारण म्हणजे एक सस्पेन्स थ्रिलर आहे. इथे प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीत केवळ मत नाही, तर घराण्यांचा मान, प्रतिष्ठा, राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं असतं. परळी, बीड, गेवराई ही नावं उच्चारली की पहिल्यांदा आठवतात ती मोठी राजकीय घराणी, मुंडे, क्षीरसागर, पंडित. आणि आता या तिन्ही घराण्यांची कसोटी लागणार आहे बरं का. कारण ही निवडणूक केवळ नगराध्यक्ष कोण होणार याची नाही, तर कोणाचं राज्य टिकणार आणि कोणाचं बस्तान उद्ध्वस्त होणार याची लढाई आहे. राज्य पातळीवर महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र असल्याचं चित्र असलं तरी बीड जिल्ह्यात मात्र एकीचा मुखवटा गळून पडलाय. प्रत्येक नेत्याला स्वतःचा झेंडा फडकवायचा आहे. प्रत्येकाला मीच जिल्ह्याचा खरा नेता आहे हे सिद्ध करायचं. म्हणूनच ही निवडणूक राजकारणाच्या शुद्ध समीकरणांपेक्षा भावनांच्या, अहंकाराच्या आणि घराणेशाहींच्या टक्करांची कहाणी ठरणार आहे. परळीत पंकजा आणि Dhananjay Munde यांचं रणांगण तयार झालंय. बीडमध्ये क्षीरसागर बंधूंची प्रतिष्ठेची लढाई तयार झालेली आहे, तर गेवराईमध्ये काका पुतण्यांचं थेट युद्ध पेटलंय. एवढंच नाही तर उमेदवारीवरून आता आतल्या गोटातल्या विस्फोट होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. पक्षांच्या मीटिंगपेक्षा आता गल्ली गल्ली चर्चांना जास्त महत्त्व मिळालंय. सत्ता, सन्मान आणि स्वाभिमान यांच्यातील ही निवडणूक केवळ राजकीय नाही, ती घराण्यांच्या इतिहासात लिहिली जाणारी नवीन अध्याय पुस्तक असणार आहे. कारण बीड जिल्ह्यातील या 6 नगरपालिकेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला आकार देणाऱ्या पुढच्या पिढीचं युद्धभूमी ठरणार आहे. या ठिकाणी राजकारण कसं असणार आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्यातील 6 नगरपालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलेलं आहे. बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, परळी आणि अंबाजोगाई या 6 नगरपालिकांमध्ये कोणाचा झेंडा फडकणार याकडं राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीत फक्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा प्रश्न नाही, तर प्रतिष्ठित घराण्यांची राजकीय प्रतिष्ठा देखील पणाला लागलेली आहे. राज्यात सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशी दोन प्रमुख गटबांधणी करत आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या दोन्ही आघाड्या फाटताना आपल्याला दिसून येत आहेत. कारण सर्वच पक्षांनी स्वबळावर लढणार असा नारा दिलाय. यामुळं जागा वाटपाचा फॉर्म्युलाच धोक्यात आलाय. प्रत्येक ठिकाणी नगराध्यक्ष आमचाच असा सूर उमटताना दिसून येत आहे. महायुतीमध्ये भाजप, अजित पवार गट आणि शिंदे सेना आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव सेना, शरद पवार गट आणि काँग्रेस ही 3 पक्ष आहेत. पण बीड जिल्ह्यातील स्थानिक पातळीवर सर्वांनीच आपापले स्वतंत्र गणित आखलेले आहेत. बीड जिल्ह्यातील परळी शहर हे मुंडे घराण्यांचं गड मानलं जातं.
परळीत भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं वर्चस्व कायम असलं तरी त्यांच्या विरोधात राज्याचे माजी मंत्री Dhananjay Munde यांची ताकद सातत्यानं वाढत आहे. आता नगरपालिका निवडणुकीत या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट झुंज होणार आहे हे निश्चित आहे. पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून परळीत भाजपचा झेंडा पुन्हा एकदा फडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर धनंजय मुंडे समर्थक राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बॅनरखाली उतरलेले आहेत. या दोन्ही गटातील थेट लढत परळीच्या निवडणुकीची खरी रंगत वाढवणार आहे. दरम्यान बीड शहरातील राजकारण म्हणजे क्षीरसागर घराण्याची मक्तेदारी. आमदार संदीप क्षीरसागर आणि डॉक्टर योगेश क्षीरसागर या दोघांमधील मतभेद आता स्पष्ट झालेले आहेत. 2016मध्ये संदीप क्षीरसागर यांनी वेगळी आघाडी करून नगरपालिका जिंकली होती. मात्र गेल्या काही वर्षात शहरातील रखडलेली विकास कामं, नागरिकांचा वाढता नाराजीचा सूर आणि कार्यकर्त्यांतील दुरावा यामुळं यावेळी त्यांच्याच गटात स्पर्धा निर्माण झालेली आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा गटही सक्रिय झाल्याने बीड नगर परिषदेत भावंडामधील घराण्यानंतर संघर्ष चांगलाच रंगणार आहे. गेवराई नगरपालिकेत मात्र परिस्थिती वेगळी आहे. येथे काका पुतण्यांचीच थेट झुंज पाहायला मिळणार आहे. माजी मंत्री बदामराव पंडित आणि आमदार विजयसिंह पंडित हे दोघेही आपापल्या गटासह रणांगणामध्ये उतरणार आहे. पंडित घराण्याचा हा संघर्ष बीड जिल्ह्याच्या राजकारणातील आणखीन एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. गेवराई येथील मतदारही दोन गटात विभागले गेले आहेत आणि याच फुटीचं पुढील विधानसभा समीकरणावर प्रभाव पडणार हे मात्र निश्चित आहे. नगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षांमध्ये उमेदवाराची चढाओढ प्रचंड आहे. महायुती असो अथवा महाविकास आघाडी, दोन्ही ठिकाणी नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची रांग लागल्याची पाहायला मिळते. मात्र प्रत्येकाला तिकीट देणं शक्य नसल्यानं नाराज कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी उफाळून येईल हे मात्र निश्चित आहे. अनेक ठिकाणी अर्ज दाखल करण्याआधीच काही कार्यकर्ते बंडखोरीची भाषा बोलताना पाहायला मिळतात. तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार अशी चर्चा सध्या शहरात सुरू आहे. 2016 नंतरच्या 7 वर्षात बीडच्या राजकारणात मोठे बदल झालेले आहेत. अनेक नेत्यांनी पक्षांतर केलं, नवीन आघाड्या निर्माण झाल्या आणि जुनी मैत्री तुटली. अजित पवारांच्या गटाशी गेलेले अनेक माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आता पुन्हा स्वतंत्र भूमिका घेत आहेत. काही ठिकाणी उद्धव सेनेचे कार्यकर्ते काँग्रेससोबत हातमिळवणी करत आहेत. महायुतीत भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटांमध्ये ताळमेळ बसलेला नाही. तिन्ही पक्षांमध्ये स्थानिक नेतृत्वाचा संघर्ष उफाळला आहे. प्रत्येक जण आपला उमेदवार पुढे करतोय. महाविकास आघाडीतील शरद पवार गट, उद्धव सेना आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या बैठका जरी होत असल्या तरी एकमत मात्र त्यांच्यामध्ये होताना दिसून येत नाही.
बीडशिवाय इतर ठिकाणी आघाडीचं अस्तित्व फारसं जाणवत नाही. अनेक ठिकाणी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढणारे कार्यकर्ते उद्धव सेनेच्या गटाशी नाराज आहे, तर काही ठिकाणी शरद पवार गटाचे कार्यकर्ते स्वतंत्र रस्ता घेत आहेत. या तणावामुळं महाविकास आघाडीला एकत्रित शक्तीनं निवडणूक लढवणं यावेळेस तरी अवघड झाल्यासारखं वाटतंय. या निवडणुका म्हणजे केवळ स्थानिक राजकारण नाही, तर त्या आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचे दिशानिर्देश देणाऱ्या ठरणार आहेत. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यातील निकालांवरून पक्षांच्या संघटन शक्तीची आणि जनाधाराची खरी परीक्षा होणार आहे. विशेषतः परळी आणि बीड शहरातील निकालांवरून मुंडे आणि क्षीरसागर घराण्याचा प्रभाव किती टिकतो हे पाहावं लागेल. गेवराईतील पंडित घराण्याची फूट कायम राहिली तर ती पुढील विधानसभा निवडणुकीत मोठा धक्का ठरू शकते. अखेरीस 6 नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे बीड जिल्ह्याच्या राजकारणातील एक मिनी विधानसभाच ठरणार आहे. एकीकडे महायुतीतील अंतर्गत मतभेद, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील नेतृत्वाचा अभाव, अशा दोन्ही बाजूंनी गोंधळच गोंधळ निर्माण झालेला आहे. प्रत्येक पक्षाचा स्थानिक नेता आपल्या प्रतिष्ठेची लढाई म्हणून हे रणांगण सजवत आहे. मुंडे, क्षीरसागर आणि पंडित घराण्याची प्रतिष्ठा, पक्षनिष्ठा आणि जनाधार या तिन्हींचा संघर्ष आता बीडच्या गल्लीबोळात रंगणार आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित, या निवडणुकीत आघाड्यांपेक्षा व्यक्तिमत्व आणि घराण्यांची प्रतिष्ठा जास्त निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यातील या 6 नगरपालिकांच्या रणांगणात केवळ उमेदवार उभे नाहीत, तर घराण्यांची प्रतिष्ठा देखील उभी आहे. राजकीय परंपरा उभ्या आहेत आणि सत्तेच्या गल्लीत अनेक वर्ष रुजलेले अहंकार देखील उभे आहेत. परळीत मुंडे भावंडाची, बीडमध्ये क्षीरसागर बंधूंची, तर गेवराईत पंडित काकापुतण्यांची ही लढाई फक्त मतांची नाही, ती अस्तित्वाची आहे. कोणाचा जनाधार खरा, कोणाचा प्रभाव उरला आणि कोणाचं गड कोसळलं याचं उत्तर या निवडणुका देणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीही गट बिघडलेल्या ताळमेळात अडकलेले आहेत. प्रत्येक नेत्याला स्वतःचं वर्चस्व सिद्ध करायचं आहे, म्हणून ही निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडीपेक्षा जास्त घराणे विरुद्ध घराणं अशी वाटत आहे. प्रत्येक प्रभागात आता पक्षापेक्षा व्यक्तिमत्व महत्त्वाचं झालेलं आहे. लोकही आता विचारत आहेत, कोणता पक्ष नाही, कोण खरं काम करतंय, आणि हीच प्रश्नाची धार अनेक नेत्यांना झोंबू लागली आहे. बीडच्या गल्लीबोळात आता चर्चा आहे, कोणाचा झेंडा उंचवणार आणि कोणाच्या घराण्याची परंपरा ढासळणार. एक मात्र निश्चित, या निवडणुकीनंतर बीडचं राजकारण कायमचं बदलणार आहे. कारण जिंकणारा कोणताही नेता असो, पक्ष असो, पण हरलेली प्रतिष्ठा आणि ढासळलेला जनाधार पुन्हा उभा राहणं अवघड ठरणार आहे. म्हणूनच ही निवडणूक फक्त नगरपालिका नाही, तर बीडच्या पुढच्या दशकाचं राजकीय नकाशा ठरवणारी निर्णायक लढाई आहे, जिथे विजय मिळवणं म्हणजे सत्ता नाही, तर संपूर्ण घराण्याचं अस्तित्व टिकवणं हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, बीडमध्ये कोणत्या घराची पावर सगळ्यात जास्त चालेल ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.